संजय रॉय एका ट्रेनी महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. कोलकातामधील आर के कर या मेडिकल कॉलेजमधील घटनेतील हा मुख्य आरोपी. या प्रकरणाचा तपास आता सीबीआयकडे आहे आणि सीबीआयच्या तपासात काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. आरोपीला जेव्हा अटक करण्यात आली होती तेव्हा त्याने बलात्कार आणि हत्या केल्याचा गुन्हा कबूल केला होता. पण नंतर मात्र त्याने आपला जबाब बदलला आणि आपल्याला फसवलं जात आहे, आपण निर्दोष आहोत असं म्हटलं. आपण सेमिनार हॉलमध्ये गेलो तेव्हा त्या महिला डॉक्टरचा आधीच मृत्यू झालेला होता. ते पाहून आपण घाबरून सेमिनार हॉलमधून पळून गेल्याचा दावा आरोपीने केला होता. त्यानंतर आरोपी संजय रॉयसह हॉस्पिटलमधील काही लोकांची पॉलिग्राफी टेस्ट करण्यात आली. या टेस्टमध्ये अनेक धक्कादायक खुलासे आरोपीकडून झाले. सुरुवातीला तो पॉलिग्राफी टेस्ट करण्यासाठी घाबरलेला पाहायला मिळाला. तिथेही त्याने आपण हा गुन्हा केला नाही असंच सांगितलं, पण इतर काही महत्त्वाच्या प्रश्नांवर तो उत्तरं देऊ शकला नाही. पॉलिग्राफी टेस्टमध्ये उत्तर देताना तो घाबरलेला दिसला, त्यावरून तो खोटं बोलत असल्याचं सांगितलं जातंय. तसंच टेस्ट दरम्यान दर्शवण्यातही आलं. दुसरीकडे पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार पीडित डॉक्टर महिलेने घटना घडलेल्या रात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपल्या नातेवाईकाला मेसेज केला होता. नातेवाईकाच्या एका मेसेजला रात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पीडितेच्या मोबाईलवरून रिप्लाय दिला गेला. त्यामुळे तेव्हा पीडित ही जिवंत होती असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. आता हा मेसेज तिनेच पाठवला की दुसऱ्या कोणी तिच्या मोबाईलचा वापर केला याचा तपास आता पोलिसांकडून सुरू आहे. त्यामुळे त्या पीडितेचा आधीच मृत्यू झाला होता हा दावा आरोपीने केलाय, त्याचाही छडा यावरून लावला जाऊ शकतो. आरोपीच्या पॉलिग्राफी टेस्टमध्ये अनेक खुलासे झाले, पण एकूणच तो खोटं बोलत असल्याचा पोलिसांचा दावा आहे. दुसरीकडे त्या हॉस्पिटलमधील प्रिन्सिपलसह अनेक लोकांची पॉलिग्राफी टेस्ट करण्यात आली. त्यावरून ही माहिती समोर आली आहे की या घटनेत संजय रॉय व्यतिरिक्त इतर कोणाचा सहभाग नव्हता. डी एन ए फॉरेन्सिक अहवालातही हे समोर आलंय की संजय रॉय व्यतिरिक्त इथे कोणीही सहभागी नव्हतं. तरीही सी बी आय यावर तज्ज्ञांकडून सल्ला घेणार असल्याचं बोललं जातंय. त्या पीडित डॉक्टर महिलेवर सामूहिक बलात्कार झाल्याचा संशय तिच्या नातेवाईकांकडून व्यक्त केला होता. त्यानंतर ही माहिती समोर आली आहे. या प्रकरणात आणखीन एक गोष्ट समोर आली. आरोपी संजय रॉय याने घटनेच्या रात्री वापरलेली बाईक ही कोलकाता पोलीस आयुक्त यांच्या नावावर रजिस्टर आहे. सीबीआयने दोन दिवसांपूर्वी आरोपीची बाईक जप्त केली होती. सीबीआयच्या म्हणण्यानुसार आरोपी संजय रॉयची ही बाईक मे दोन हजार चोवीसमध्ये रजिस्टर करण्यात आली होती. पोलिसांच्या नावावर नोंद असलेल्या या बाईकवरच आरोपीने मद्यधुंद अवस्थेत प्रवास केला होता. या प्रकरणात पोलिसांचं म्हणणं आहे की कोलकाता पोलिसांनी वापरलेली सर्व वाहनं आणि बाईक पोलीस आयुक्तांच्या कार्यकाळात रजिस्टर असतात. आता ही बाईक त्याच्याकडे कुठून आली याचा तपास सुरू आहे, कारण सिव्हिक व्हॉलेंटियर असल्याने संजय रॉयला पोलिसांच्या नावावर रजिस्टर असलेली बाईक चालवण्याचा अधिकार नव्हता. जर एखादी व्यक्ती पोलिसांची बाईक वापरत असेल तर त्या व्यक्तीला कोणत्याही नाकाबंदीवर, कोणत्याही बॅरिगेट्सवर किंवा कोणत्याही तपासणीसाठी थांबवलं जात नाही आणि त्याचाच फायदा या आरोपीने घेतल्याचं बोललं जातं आहे. आरोपीचे मित्र हे पोलीस आहेत, त्यामुळे सीबीआय आता या प्रकरणात वेगवेगळ्या लीड्सवर तपास करणार आहे, त्यांना तो करावा लागणार आहे. आरोपी संजय रॉय आणि त्याचा मित्र हे दारूच्या नशेत रेड लाईट एरियात गेले होते. वेश्यांसोबत त्याच्या मित्राने संबंध प्रस्थापित केले. संजयनेही एका मैत्रिणीला फोन करून तिचे फोटोज मागितले आणि त्यानंतर मित्र निघून गेला आणि आरोपी हॉस्पिटलमध्ये आला आणि त्याने हा प्रकार केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. आता तपासात आणखीन पुढे काय काय समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.